नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रायगड जिल्हा परिषद चोरढे मराठी शाळेचा विज्ञान प्रदर्शनामध्ये मुरुड तालुक्यात प्रथम क्रमांक प्राप्त. जिल्हास्तरावर निवड झाल्याने विद्यार्थी, शिक्षक, शाळा यांचे होत आहे कौतुक. मुरुड माध्यमिक विद्यालय काशीद येथे दिनांक आठ व नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवसीय तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनात रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोरढे मराठी शाळेत विद्यार्थी प्रतिकृती प्राथमिक स्तर इयत्ता सहावी ते आठवी गटात प्रथम क्रमांक मिळवला व व या तालुका स्तरावर शाळेच्या वतीने कुमार काव्य नरेश तांबडे व आरोही अशोक पाटील यांनी मॉडेलचे सादरीकरण केले. या गटात सौर ऊर्जेचा वापर करून भविष्याची गरज लक्षात घेऊन सोलार बाईक बनवले होते. या मॉडेलला मुरुड तालुक्यातील अभ्यासकांनी भेटी देऊन माहिती जाणून घेतली आणि तालुका स्तरावर विशेष मॉडेल निवड होऊन जिल्हा स्तरावर प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. तसेच घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धांमध्ये तालुका स्तरावर तृतीय क्रमांक कुमारी आरोही अशोक पाटील हिने मिळवला. या प्रतिकृतीसाठी काव्य नरेश तांबडे, वैष्णवी केशरीनाथ आंबोलीकर, वृषभ रामचंद्र चोरढेकर, जिज्ञा महेंद्र शेडगे या विद्यार्थ्यांनी मदत केली. शाळेच्या यशामध्ये मुख्याध्यापिका सौ संगीता भगत मॅडम व सर्व सहकारी शिक्षकांचे मोलाचे योगदान लाभले. यामध्ये विजय जाधव सर, गजानन दांडेकर सर, प्रतिभा वर्तक मॅडम, रमेश सुभेदार सर आणि शाव्या समिती अध्यक्ष, शालेय समिती अध्यक्षा सुकन्या दुकले, मिंतेश घाग, स्नेहल आंबलीकर, मीनाक्षी घाग, निकिता डोलकर, सुरेश तांबडे, चंद्रकांत शेडगे, मंगेश घाग व पालक, शिक्षक तसेच शिक्षणप्रेमी, ग्रामपंचायत चोरढे सरपंच सौ तृप्ती घाग, उपसरपंच चंद्रकांत वाघे, ग्रामसेवक चेतन मगर, केंद्रप्रमुख महेश कवळे सर यांनी पु पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश म्हात्रे सह तृप्ती भोईर, मुरुड.